Bachhu Kadu महायुतीतच राहतील असा विश्वास वाटतोय?
अ, म्हणजे मला शंका वाटत नाही. म्हणजे
पवार बारामतीतून निवडणूक लढणार त्याच्यामुळे त्याच्या तोडीला तोड म्हणून जय पवार असं राहतील असं काही प्लॅन आहे?
आपण आता आपण आता अचलपूरमध्ये आहोत. बारामती खूप लांब आहे.
भाऊ तुम्ही बच्चू भाऊंकडे जेवायला आलेला आहात बसण्या भोजनाला. बच्चू भाऊ गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाराज आहे. काय यावर चर्चा होईल?
नाही बच्चूभाऊंचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते मूळ निष्ठा न सोडता जी नाराजी आहे ती मोकळेपणाने मान्य करतात. बोटचेपेपणा हा त्यांचा स्वभाव नाही. त्यामुळे जे आहे ते आहे म्हणतात. म्हणजे मग त्यांनी महायुतीतून ते बाहेर पडले ते शरद पवारांना जाऊन मिळाले असं झालं आहे असं मला वाटत नाही. पण पुन्हा एकदा अजित पवारांसारखंच बच्चूभाऊ तर अजित पवारांपेक्षा जास्त स्वयंभू आहेत. त्यामुळे ते ठरवतील त्यांना काय ठरवायचं.
काय?
मी आपली ही जी ही जी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा आपण त्या भागात गेलो तर एखाद्याच्या घरी चहाला जायचं जेवायला जायचं तेव्हा मा मेळघाट ठरल्या ठरल्या जेव्हा भौगोलिकदृष्ट्या मला लक्षात आलं की मेळघाटच्या वाटेवर बच्चूभाऊंचं घर आहे म्हणून बच्चूभाऊ पंधरा ऑगस्टला सगळ्यांना जेवायला बोलवा. आणि मीच नाही तर जिल्ह्यातले जवळजवळ सगळे आमदार जेवायला आलेले आहेत.
काही राजकीय चर्चा होईल? बच्चू भाऊ था थांबण्यासंदर्भात?
काय नाही काय काय. बच्चूभाऊ हे अशा उंचीचे नेते आहेत ते कोणाशी चर्चा करणार ते ठरलं आहे.
Bachhu Kadu महायुतीतच राहतील असा विश्वास वाटतोय?
म्हणजे मला शंका वाटत नाही. म्हणजे विश्वास वाटतो की नाही म्हणण्यापेक्षा ते शंका.
तर एक अं, शेवटला प्रश्न कॅबिनेट.